या ठिकाणी आपण बघणार आहोत आता पुढचा कार्यक्रम, तो म्हणजे ग्रामदेवता. बुलडाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा तालुक्याचं ग्रामदैवत म्हणजे गुगुळा देवी, कोल्हापूरची अंबा माता, तुळजापूरची रेणुका माता आणि माहूरची रेणुका माता या तीनही देव्यांचं एकत्रित रूप असलेल्या गुगुळा देवीच्या दर्शनाला भाविक गर्दी करत असतात. तर आपणही या गुगुळा मातेचं दर्शन आता घेणार आहोत.
देऊळगाव तालुक्याचं ग्रामदैवत म्हणजे गुगळा देवी. जिजामातांच्या काळापासून हे स्थान इथे आहे. परिसरातल्या भाविकांना कोल्हापूर वासिनी अंबा माता, माहूर वासिनी रेणुका आणि तुळजापूरच्या जगदंबा मातेच्या दर्शनाची ओढ असायची. मात्र तो काळ मुघलांचा असल्याने फार त्रास होत असे. इथे मात्र तिन्ही देवींचं दर्शन एकाच ठिकाणी होई, त्यामुळे गुगळा मातेचा महिमा वाढत गेला. पूर्वी या ठिकाणी गुगळ वृक्षांची संख्या अधिक होती आणि देवीच्या पूजेमध्ये गुगळाचा वापर अधिक व्हायचा, त्यामुळेच या देवीला गुगळा देवी असं नाव पडलं.
महत्त्वाचे दोन उत्सव आहेत. एक यात्रा, दर चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरावर भव्य यात्रा भरते. ह्या काळात भोवतालच्या परिसरातले 5-6 हजार लोक या ठिकाणी येतात, आपले विविध नवस फेडतात, देवीला मदतही करतात आणि आपल्या ज्या इच्छा आहे देवीजवळ बोलून पुन्हा घरी जातात. ती इच्छा पूर्ण झाली की पुन्हा पुढच्या यात्रेच्या वेळेस पुन्हा येतात.
देऊळगाव राजापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेलं हे देवीचं स्थान. इथे चैत्र महिन्यात मोठी जत्रा भरते. त्यावेळी हजारो लोकांचा राबता इथे असतो. 12 गाड्या ओढण्याचा आगळा वेगळा नवसही इथे बोलला जातो.
गुगळादेवी मंदिर हे खूपच प्राचीन व पुरातन मंदिर आहे. आमच्या मिनासे कुटुंबाची ही कुलदेवता आहे. लग्नानंतरचा पहिला कुळाचार आम्ही सर्वजण इथे येऊनच पार पाडतो. इथं अनेक प्रकारच्या पुरातन गोष्टी पाहायला मिळतात.
पौराणिक आणि ऐतिहासिक घटनांचा संदर्भ असलेली गुगळा मातेची देवी देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा परिसरातील जनतेची कुलदेवता आहे. संदीप शुक्लासह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, बुलडाणा.